नमस्ते, जय श्रीकृष्ण, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात सगळे? मजेत ना? असायलाच पाहिजे. सगळे मस्त राहा, स्वस्थ राहा आणि आनंदी राहा. स्वागत आहे आपलं आपल्या हक्काचं चॅनल Naad sanskruticha. आपण सगळे खरंच खूप भरभरून प्रेम करत आहात आपल्या चॅनलवर. असेच प्रेम करत राहा, असाच प्रतिसाद देत राहा. त्यासाठी सगळ्यांचे पुनश्च एकदा आभार मानते. आणि आज आपल्या चॅनलवर काय चालू आहे हे तर सगळ्यांना माहितीच आहे. त्याच्यामुळे आज मी थोडंसं वेगळा विषय सांगणार आहे. आपण भगवद्गीता तर शिकत आहोतच आहोत. भगवद्गीता शिकता शिकता आपण आपल्या चॅनलवर इतरही संस्कृतमधले श्लोक, स्तोत्र वगैरे आहेत त्यांचा पण विचार करत आहोत, शिकण्याचा प्रयत्न करत आहोत. पण मंडळी, आज आणखी एक विषय वेगळाच घेऊन आले मी तो आपल्यापर्यंत. तर आपण दाखवतेच तुम्हाला एकदा. हे आहे हळदी कुंकवाचं ताट, जे की आम्हाला महिलांना सगळ्यांना लागतं. तर हे ताट आपण घरी बनवतो आहोत. पुन्हा एकदा बघून घ्या आणि कसं वाटतंय कमेंटमध्ये सांगा प्लीज. आणखी एक आहे, आणखी एक दाखवते.
कसं वाटतंय प्लीज कमेंट करून सांगा.